पंचप्राण हे आतुर झाले करण्यात व आरती स्वामी करण्यात व आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारारती. ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ ताई.
काही स्वामींचं असं रोजचंच छोटं छोटं आपलं लक्ष नाही जात त्याकडे, नंतर कळतं अरे मी स्वामींना सांगितलं होतं म्हणून असं झालं.
बरं.
आणि काही बी असं खायचं असलं तरी, काही कुठली वस्तू पाहिजे तर, आणखीन काय पाहिजे तर ते कुठून भेटते कळत पण नाही.
हां. हां. बरं.
विचार आला ना तर आता दोस्त पण, हा आता हा कोण आहे, हा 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 माझा दोस्त आहे, याची आठवण आली तर काय माहीत कुठून तरी त्याचा फोन यायचा, नाहीतर कुठ ती लोक आमच्याकडे यायची.
बरं.
असं होतं की तुझी प्रत्येक इच्छा लहान मोठी त्याच्यावर ना ईश्वराचा आशीर्वाद असतो की आली मनात तर ते लगेच पूर्ण करतात.
हां. हां ना. हां. म्हणजे कुठेतरी तुमच्या पूर्वजांचे पुण्य आहे ताई कुठेतरी.
हा असणार.
हां, त्यामुळं अशा गोष्टी होतात.
माझ्याशी ना स्वामी स्वप्नात पुष्कळ वेळा म्हणजे कितीतरी वेळेला बोलले.
बापरे!
हो, स्वप्नात बोलले, आशीर्वाद पण दिला.
किती भाग्यवान ताई तुम्ही. हां.
आमच्याकडे ना ताई गणपती आहे ना, गणपती पुजतो ना आपण गणेश चतुर्थीला, तो ना आमचं मेन घर आहे, म्हणजे पूर्ण फॅमिली त्या घर घरातच हे करायची.
हां. हां. बरं.
हो, पुजायची.
हां.
आणि आता ना ते घर जरा मोडकळीस आलं.
बरं.
मग एक दिवस ना माझ्या स्वप्नात गणेश आला आणि मी ना असं पाणी पाणी भरायला बाहेर गेली होते विहिरीवरती.
हां. हां.
ॲक्च्युली आमच्या घरात नळ वगैरे सगळं आहे आणि दारात एक विहीर पण आहे.
हां.
आणि विहिरीवरती गेले होते कारण नळाला पाणी नव्हतं.
बरं.
आणि आमच्याकडे गणेश एकच, आमच्या घरात नाही पण पूर्ण फॅमिली म्हणून दुसऱ्या घरात हे करायचो आपण.
हं.
आणि मी विहिरीवर गेले पाणी भरायला आणि तर माझ्या घरी गणपती आहे स्वप्नात.
हं.
हा, आणि तो गणेश ना उठून त्यांच्या घरी मी पाणी भरते आणायला गेले, त्यांच्या घरचा गणपती असा खाली उतरतो गणपती.
हं. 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 हं.
आणि जेव्हा तो उतरून आतमध्ये कोणी आहे का म्हणून बघतो ना तर तो स्वामी होतो.
हं. बापरे!
गणपती उतरतो खाली पण होतो स्वामी.
हां.
आणि माझ्याशी बोलतो काय, आतमध्ये कोणी नाही, कोणी दिसत नाही म्हणतो. <laughs> आणि पुन्हा वरती जाऊन बसतो आसनावरती.
अय्या! हां.
आणि मग लगेच ना काय तर गणेश होऊन जातो.
बापरे!
गणेश ना मला मग आपण ती फ्रुट्स मानतो ना माटोली म्हणून, हा त्याच्यातलं एक ऍपल काढतो आणि मला देतो आणि माझ्याजवळ असा फेकतो.
हां. हां. हां.
मी पकडून हातात धरते आणि मग मी खाणार असं माझं हे.
हां.
आणि एक पहिल्यांदाच जेव्हा बघते ना तेव्हा आपण ते उंबराचं फूल दाखव कधी बघतो ना आपण कितीतरी वर्षांनी हां, ते त्याच कलरचं त्या टाईपचं ना पहिल्यांदा माझ्याजवळ गोल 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 फिरत ना ते फूल येऊन पडतं माझ्या हातात
हां. हां, हां. स्वप्नामध्ये.
स्वप्नामध्ये. आणि मग गणेश ना मला फ्रूट देतो, पण गणेश जेव्हा खाली उतरतो ना तेव्हा स्वामी होतो.
बरं. बापरे! स्वामीच तुमचे.
हो, आणि स्वामी म्हणतात कोण नाही आतमध्ये, एवढं हे झालं.
हां.
हो, आणखीन ना एकदा स्वामींना मी बोलले स्वप्नातच की आमची जुनी कार ती जरा जुनी झाली, आम्हाला आमच्या स्वप्नात आले आणि तुला काय पाहिजे असं बोलले माझ्याशी.
हां. हं. हां. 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 हां.
आणि आमच्या घरी ना तेव्हा आपण कार घ्यायची, गाडी घ्यायची तयारी चालली होती.
बरं.
मी असंच म्हटलं की मला गाडी पाहिजे.
बरं.
मग होणार बोलले आणि लगेचच मला गाडी दाखवली, कलर व्हाईट कलर दाखवली.
हां.
आणि ॲक्च्युली मला ना दुसरीच गाडी कलर ब्ल्यू घ्यायचा होता.
बरं.
आणि जी गाडी दाखवली शोरूममध्ये गेलो तर ब्ल्यू कलरची गाडीच नव्हती तिकडे, व्हाईटच होती.
हां. हां.
मग आम्ही व्हाईट डिझायर स्वामींच्या कृपेने घेऊन घरी आलो.
हां.
हो, ती पण स्वामींचीच कृपा. लगेच बोलले आणि लगेच दिली पण.
आम्ही भाग्यवान ताई, मी भाग्यवान की तुमच्यासंग मी बोलते. <chuckles> किती तुम्ही किती भाग्यवान आहात.
हो, खूपच बोलतात कधी कधी स्वामी.
<unintelligible> हां.
आठवत नाही आता तुम्हाला सांगायला, कारण अचानक झालंय ना तुमच्याशी बोलणं माझं.
हां. हो.
नाही एवढे दिवस सांगितले असलं तरी पण मी नाही बघितलंय ते एक्सपिरियन्स, कारण मी लिहून ठेवते, मला खूप आवड आहे.
हो ना, हो. हां, हां.
कारण हो, कधीतरी मग वाचायला मिळतात ना असंच टाइम.
हां का? हो, मजा येते. हां.
हो, आणि असं झालं की मग आणि सांगायचं तर त्याच वर्षी तिकडे आपण गणेश पूजन करत होतो, ते बंद होऊन आमच्याकडे सुरू झालं.
हां. हां. हं. बापरे! ते सगळे संकेतच स्वामींनी दिले स्वप्नातून.
हो, स्वामींनी पहिल्यांदाच संकेत की मी तुमच्याकडे येतो.
<chuckles> काय भाग्यवान ताई, आता काय शब्दच नाहीयेत बघा.
हो हो, खरोखरच किती.
हां, हां.
आणि मी मला जेव्हा जाग आली ना तेव्हा मी म्हणते अरे आमच्याकडे तर गणेश आपण पूजन करतच नाही आणि असं कसं स्वप्न पडलं.
बरं.
जाऊ द्या म्हटलं, काही विचार येतो ना कधी कधी मनात, म्हणून तसं होतं असं वाटत वाटतं ना.
हां. हो ना. हां. हां.
पण खरोखरच आपण जिकडे आपण पूर्ण फॅमिली गणेश पूजन करायचो ना, ज्यां म्हणजे आपल्याच फॅमिलीतलं त्या मेंबरने आम्हाला कॉल करून सांगितलं की ह्या वर्षी घर मोडकळीस आलंय, सो तुमच्याकडे करूया.
हो ना, हो. हां. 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 बरं.
एवढं ते मला खुशी एवढी वाटली माहिती आहे, अरे स्वामींनी तर दर्शन देऊन, गणेशने दर्शन देऊन साक्षात सांगितलं की आता यावर्षी इकडे येणार.
हां. सांगितले की मी.
आणि खरोखरच तसंच झालं ताई.
<unintelligible> हां, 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 हां. काय खूप छान.
एवढी
<chuckles> हां, हां.
हो हो हो. असे खूपच अनुभव असतात की हा आणखीन पण कितीतरी वेळा असे काही घडणार ना, स्वामी पहिल्यांदाच दाखवतात की असं घडणार.
हां. हां. बरं.
हो, दृष्टांत म्हणतात ना आपण स्वप्नात वगैरे, नाहीतर असंच सहज डोळ्यासमोरून असं काहीतरी होऊन तसं होणार असं होणार हे दाखवतात.
हां. हो. हां. हां. बरं.
हो, आणि खरोखरच तसं होऊन पण जातं.
हो का?
हो.
तुमची कुठलीतरी पुण्याई.
पहिल्यांदा स्वामींची एवढी कृपा की मग मी मिस्टरांना सुद्धा सांगते, आता वाईट काही दाखवलं तर आज सांभाळून चला हा, असं असं मला काहीतरी दिसलंय.
हां.
मग मिस्टर येऊन सांगतात बरोबर आहे तुझं, स्वामींनीच आज माझं रक्षण केलं, नाहीतर ऍक्सिडेंट होणार होता, नाहीतर असं होणार होतं.
हां. बरं.
हो, एवढं सगळं एवढी कृपा आहे.
हां. बापरे! किती छान ताई.
हो.
हां, हां.
स्वामींची भक्ती सगळ्यांनी करावी अशी मला तरी वाटतं ताई.
हो ताई, म्हणजे आता मला तरी असं वाटतं की हां.
खरोखरच स्वामी एवढे प्रेमळ आणि एवढे मायाळू आहेत ना.
हां.
कधी कधी ना मला अभिषेक करायला पण होत नाही, वेळ पण भेटत नाही ना.
बरं.
मी मग म्हणते स्वामी आई आज नाही झाली तुमची, जरा रडायला पण येतं आणि एक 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 वेळेला असू दे असू दे असं पण होतं.
हां. बरं.
मग ना खरोखरच सांगू का, ते एवढे हसतात वगैरे माहिती आहे की काही नाही असू दे ग, असं असं काही बोलतात ना आपण.
हां. हां.
खरोखरच आई आहे ती की आपल्या बाळाला चुकलं तरी पण माफ करणारी.
हो ना, आहे. करणार आहे. हो, नक्कीच.
हो, खरोखरच.
हां, हां. खूप छान ताई तुमचे अनुभव सगळे.
हो, आणखीन पण आहे पण आठवत नाही ना पटकन, लगेचच आठवत नाही.
हां, हां. हां. नाही नाही परत हां.
आशीर्वादाने एक तरी बाळ होऊ दे.
नाही ताई, होणार ना ताई. आता इतकं तुम्हाला सांगतात ना ताई, तर आणि प्रत्येक तुमच्या घरी येऊन गेले, तुम्हाला नारळ भेटला, तुम्हाला स्वप्नामध्ये पेढं भेटले, त्यामुळे काय होणार तुमचं.
हो हो
फक्त एवढंच की वेळ येऊ द्या ताई, नक्की होणार आहे तुमचं काम.
हो हो, तेच खरोखरच तेवढीच इच्छा आहे ताई.
हो ना. हां. हां.
सगळं काही भरभरून दिलं, जेवढं मी हा मला एवढं पाहिजे एवढं विचार होता ना, पण त्याच्या कितीतरी पटीने ना स्वामींनी मला दिलं.
हं. हां.
हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचेही असेच अनुभव असेल अठ्ठ्याऐंशी झिरो सहाशे एकोणपन्नास झिरो सहा ह्या नंबरवर सकाळी दहा ते अकरा ह्या वेळेत शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ.